हॅलो फ्रेंड्स, नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि आजचा रंग आहे पिवळा. तर मी हे सुंदर असे कानातले अवघ्या 5 मिनिटात बनतील. खूप सोपी पद्धत आहे. पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे लक्षात येईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. साहित्य आपण इथे एम्ब्रॉयडरी धागा घेणार आहोत. 2.20 mmची सुई वापरणार आहे, कात्री लागेल, ग्लू लागणार आहे आणि हे असे हुक लागतील आपल्याला. इथे मी 2 गोल्डन मणी घेतलेले आहेत. गोल्डन तुम्ही मणी वापरू शकता किंवा कटमध्ये असा हा मणी मिळतो तो वापरला तरीही चालेल. सुरुवातीला आपण इथे मॅजिक रिंग बनवून घेणार आहोत. तुमच्याकडे ही सुई नसेल तर तुम्ही नेहमीची 10 नंबरची 9 नंबर वापरतो ती वापरली तरीही चालेल, फक्त साईज थोडी मोठी होईल फुलाची या. तर मॅजिक रिंग बनवून घेतलेली आहे आपण. यात 1 2 चेन तयार करायच्या आणि या सर्कलमध्ये आपल्याला खांब तयार करायचे आहेत. 1 2 3. सुरुवातीला जे आपण 2 चेन केलेला आहेत तो सुद्धा एक खांब आणि 3 खांब आपण करून घेतलेले आहेत. त्यानंतर 1 2 चेन आणि या सर्कलमध्ये स्लिप स्टिच करून घ्यायचे आहे. स्लिप स्टिच केल्यानंतर पुन्हा 1 2, इथे आपली ही एक पाकळी तयार झालेली आहे. 2 चेन तयार केल्या, यात पुन्हा आपल्याला 1 2 3 खांब आणि 2 चेन. सुरुवातीला 2 चेन, त्यानंतर 3 खांब, 2 चेन आणि स्लिप स्टिच. ही आपली दुसरी पाकळी तयार आहे. 1 2 चेन, पुन्हा आपल्याला इथे 3 खांब करायचे आहेत. 1 2 3, 3 खांब, 2 चेन आणि या सर्कलमध्ये स्लिप स्टिच. 3 पाकळ्या आपल्या तयार आहेत. 1 2 चेन, 3 खांब, 1 2 3, 2 चेन. ही आपली चौथी पाकळी तयार आहे. 1 2, 1 2 3, 1 2 चेन आणि स्लिप स्टिच. इथे आपल्या पाचही पाकळ्या तयार आहेत. त्यानंतर एक चेन तयार करायची आणि हा धागा इथे कट करून टाकायचा. कट केल्यानंतर हा जो पहिला आपण मॅजिक रिंग बनवली होती तो लूप असा ओढून घ्यायचा. आणि दोन्हीची गाठ बांधून इथे धागा कट करून टाकायचा. गाठ बांधल्यानंतर जास्तीचा धागा आपण कट करणार आहोत. त्यानंतर ह्या अशा पाकळ्या व्यवस्थित करून घ्यायच्या आणि सुंदर असं आपलं हे फूल तयार आहे. अवघ्या 5 मिनिटात होईल असं फूल तयार आहे. इथे पहा, गोल्डन मणी हवा असेल तर गोल्डन मणी लावून घ्या किंवा मोती असेल तर तुम्ही मोती लावला तरीही छान दिसेल. तर मी इथे गोल्डन मणी लावणार आहे. हे आपण हुक घेतलेला आहे. प्लायरने मी हे थोडंसं लूज, थोडंसं मोठं करून घेते आणि कोणत्याही एका आपण पाकळीमध्ये फक्त अडकवून घेणार आहोत याला मागच्या बाजूने असं. तिसरा जो खांब आहे इथे अडकून दाखवते. तिसऱ्या खांबामध्ये मी इथे हे हुक असं अडकून घेतलं आणि प्लायरने फक्त असं याला व्यवस्थित करून घ्यायचं आणि इथे मी मणी लावून घेते. अवघ्या 5 मिनिटात बनवून आपले हे दोन्ही कानातले तयार झालेले आहेत. नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा. आजचा रंग आहे नवरात्रीचा पिवळा रंग आहे, तर तुम्ही अवघ्या 5 मिनिटात तुम्ही हे कानात बनवू शकतात. असे हे ड्रॉप शेपचे मणीसुद्धा मिळतात. इथे लावले तर आणखी सुंदर असे हे कानातले आपले बनवून तयार होतील किंवा असेही ठेवले तरीही छान दिसतात.
व्हिडिओ आवडला तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करा. भेटूया एका नवीन व्हिडिओ. Thank you.